पिंपरी चिंचवडमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचं आणि तत्कालीन आयुक्त श्रीकर परदेशी यांचं कधीच जमलं नाही. परदेशी यांच्या पारदर्शक कारभारामुळे अनेक जण त्यांच्यावर नाराज होते. परदेशी आयुक्त असेपर्यंत हे नेते नाईलाजानं शांत होते, पण आता मात्र परदेशी यांनी कारवाई केलेले भ्रष्टाचारी अधिकारी किती चांगले होते याचा साक्षात्कार राष्ट्रवादी काँग्रेसला झालाय.
पिंपरी चिंचवड महापालिकेचं यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय आणि विद्युत विभाग म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण हे आजपर्यंत अनेक वेळा सिद्ध झालंय. पारदर्शक कारभार करणाऱ्या श्रीकर परदेशींच्या हे लक्षात आलं आणि त्यांनी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई केली. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी ही कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे. एवढंच नाही तर शहराध्यक्ष योगेश बेहल यांनी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे वकील असल्याप्रमाणे त्यांची बाजू सर्वसाधारण सभेत मांडली. परदेशी यांची बदली होईपर्यंत हे नेते गप्प का होते असा सवाल विरोधकांनी केलाय.
ते आले आणि पहिल्या दिवशी कारवाई केली असा काय हा प्रकार नव्हता. त्याच्यामुळे त्या अधिकाऱ्यांची त्यांनी व्यवस्थित चौक खात्यांची चौकशी पण केली होती आणि त्याच्यानंतर ते दोषी आढळले. अनेक संस्थांचा त्या अधिकाऱ्यांवरती आरोप होता, त्याच्यामुळे त्यांनी ही कारवाई केली होती.
दुसरीकडे महापौरांनी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची पाठराखण केली आहे.
अय्यर आणि नागकुमार हे अतिशय चांगल्या रीतीने क इतक्या वर्ष आपल्या इथे त्यांनी सेवा केली सगळ्यांची आणि चांगलं काम केलेलं होतं. जगदाळेंनी पण बरेच वर्ष काम केलेले आहे आणि अचानक असं त्यांना हे देणं हे तसं योग्य नाही असं आम्हाला तरी वाटतं.
वास्तविक पाहता श्रीकर परदेशी यांनी अधिकाऱ्यांवर चौकशीनंतरच कारवाई केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना ते असताना बोलण्याचं धाडस झालं नाही, पण त्यांच्या बदलीनंतर हे नेते आता त्यांच्यावर टीका करतायत. काहीही असलं तरी पब्लिक सब जानती है. कैलासपुरीसह bureau report, Zee Media, Pimpri Chinchwad.
पुन्हा वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर पाहूया.